तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी बाजरी बियाणं शहाऐंशी एम चौऱ्याहत्तर या बाजरीची आपण वीस जानेवारी रोजी लागवड केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, याला आपण ड्रीपवर लागवड केलेली आहे. दोन्ही ड्रीपमधलं अंतर जे आहे तर चार फूट घेतलेलं आहे आणि ड्रीपच्या बाजूनं आपण याची ला पेरणी केलेली आहे. तर दोन ओळीतलं जे अंतर आहे हे आपण एक फूट घेतलेलं आहे आणि बैल अवजाराच्या साहाय्यानं आपण याची पेरणी केलेली आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त हा प्लॉट आहे. असंख्य प्रमाणामध्ये बाजरीला फुटवे निघलेले आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे असंख्य फुटवे जे आहे तर बाजरीला निघालेले आहे. आणि याला जे खताचं व्यवस्थापन आहे, पेरणी वेळेस आपण याला डी ए पी दिलेला आहे आणि आता नंतर आपल्याला याला ड्रीप के हे आज मी ड्रीपमधून देतोय शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला बाजरीचा प्लॉट हा कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो आणि होता होईल तेवढ्या शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे, त्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.